ओम साईराम मैत्रिणींनो, Jayshree fashion hub मध्ये मी जयश्री आपल्या सर्वांचं स्वागत करते आणि आज आपण एक बॅकनेक डिझाईन बघणार आहोत. तर याच्यासाठी टोटल उंची घ्यायची आहे, आपण इथे 14.5 घेतलेली आहे. तुम्हाला जेवढी हवी आहे त्याच्यामध्ये 1 इंच प्लस करून घ्या. शोल्डर घेतलेला आहे डीप नेकच्या अकॉर्डिंग 5 इंच, मुंडाखोली घेतलेली आहे 5.5 इंच, 5 वरून एक लाईन घेतली आणि त्यानंतर एक काटकोन बनवून कोण्यातून 1.25 इंच घेऊन बॅक मुंड्याचा शेप देऊन घ्यायचा आहे. चेस्टचा चौथा भाग घ्यायचा आहे आणि खाली कमरेचा चौथा भाग घेऊन त्याच्यामध्ये 1 इंच टक्ससाठी प्लस करून मार्किंग करून घ्यायचं टक्सचं आणि या लाईनच्या बाहेर 1.5-1.5 इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. आता गळ्यासाठी आपण बघा इथे गळ्याच्या हे पहिला प्रॉपर कट करून घेऊयात आणि त्यानंतर मी तुम्हाला गळ्याचं मार्किंग आहे ते कॅनव्हास पेपरवरती दाखवणार आहे. सेंटर नॉचेस देऊन ठेवायचे आहेत. इथे गळा बनवण्यासाठी आपल्याला जेवढी उंची घ्यायची आहे त्याच्यामध्ये 1 इंच प्लस करून कॅनव्हास पेपर घ्यायचा आहे. इथे गळ्याची उंची मी 11 घेतलेली आहे, कॅनव्हास पेपरची उंची 12 ठेवलेली आहे. वरून गळा रुंदी 2 इंच घेतली, खालून गळा रुंदी 3.5 इंच घेतलेली आहे. तुम्हाला जितकी हवी आहे खालच्या बाजूनी ब्रॉड तुम्ही घेऊ शकता, वरच्या बाजूनी मात्र 2 किंवा 2.25च घ्यायचं आहे. तर बघा या पद्धतीने मार्क लावून घ्यायचे आणि असा हा गोल गळ्याचा शेप आपल्याला देऊन घ्यायचा आहे. साधारण हा मटक्या गळा टाईप शेप घ्यायचा आहे आपल्याला. याच्या बाहेर आपल्याला 1-1 इंच मार्क करून घ्यायचं आहे आणि यानंतर सेम शेप आपल्याला बॅक साईडला उमटवून घ्यायचा आहे आणि यानंतर आपल्याला हा पोर्शन कट करून घ्यायचा आहे. तर बघा या पद्धतीने अशाच बऱ्याच डिझाईन्स आपल्या चॅनलवरती अपलोड आहेत, तुम्ही त्या बघू शकता. डिस्क्रिप्शनमध्ये मी त्याची लिंक तुम्हाला जरूर देईन. नवरीच्या ब्लाऊजसाठीच्या भरपूर डिझाईन्स चॅनलवरती अवेलेबल आहेत, तर त्या तुम्ही बघून बनवू शकता. तर इथे बघा मेन फॅब्रिक सरळचा भाग वरती घेतला, त्याच्यावरती अस्तर ठेवलं, सेंटर जे आपण नॉचेस देऊन ठेवले होते ते मॅच करून घ्यायचे. त्यानंतर सेंटरला बरोबर आपल्याला हा आपला गळासुद्धा सेंटरच्या सेंटर पॉईंट बरोबर नॉच व्यवस्थित मॅच करून घ्यायचा आहे, पिनअप करून घ्यायचं की ज्यामुळे आपला हा गळा लावल्यानंतर सुद्धा हल्ला नाही पाहिजे. तर बघा या पद्धतीने आपण हे करून घेतलं की आपण जो आपण गळ्याचा शेप दिला होता त्याच्यावरती आपल्याला टीप देऊन घ्यायची आहे. आणि यानंतर बघा यानंतर फक्त आपल्याला कॅनव्हास पेपर कट करायचा आहे अगदी टीपला लागून. आणि यानंतर आतलं फॅब्रिक 0.25 इंच राहील या पद्धतीने ठेवून आतला पोर्शन कट करून घ्यायचा. अस्तरचा पोर्शन पुढच्या बाजूला पसरवून घ्यायचा आणि बघत आहात त्याप्रमाणे फक्त अस्तरच्या भागावर अगदी काठाची टीप देऊन घ्यायची आहे. यामुळे गळ्याला फिनिशिंग खूप छान येते, एकदा ट्राय जरूर करा. त्यानंतर आपल्याला वरच्या अस्तर आतमध्ये घालून मेन फॅब्रिकवर आपल्याला अगदी एक पायाच्या मार्जिनची टीप देऊन घ्यायची आहे आणि यानंतर मेन फॅब्रिक अस्तर हे व्यवस्थित हाताने कापड सरकवत कुठेही चून न येऊ देता मोठी पाचची टीप देऊन अटॅच करून घ्यायचं आणि एक्स्ट्राचं फॅब्रिक आहे ते कट करून घ्यायचं. यानंतर बॅक साईडला आपल्याला पाठीचे टक्स देऊन घ्यायचे आहेत. टक्स देऊन घेतल्यानंतर आपल्याला पाठीची पट्टी लावून घ्यायची आहे. जिथे टक्स असेल तिथे आपल्याला एक दुमड घालायची आहे, प्रेस टीप द्यायची आणि आतल्या बाजूला कपडा दुमडून बघा या पद्धतीने इथे मोठी पाचची टीप देऊन घ्यायचं आहे की ज्यामुळे आपल्याला इथे हात शिलाईसाठी पोर्शन ठेवता येईल. यानंतर बघा याच्या साडीचा जो कलर आहे तो आहे मोरपंखी कलर, त्यामुळे मी इथे मोरपंखी कलरचा गोट देणार आहे. तर गोट देण्यासाठी तिरक्यामध्ये फॅब्रिक कट करून घेतलं, जोडून घेतलं आणि यानंतर एका बाजूला टीप देऊन पट्टी तयार करून घ्यायची आहे. आणि बघा पट्टी कशी लावते हे जरा फक्त काळजीपूर्वक बघा, म्हणजे तुम्हाला हे गोट अगदी व्यवस्थित जमून जाईल. बघा एक जेवढा आपल्याला गोट हवा आहे तेवढंच मार्जिन पकडायचं आहे आणि टीप देऊन घ्यायची आणि यानंतर हा गोट आतल्या बाजूला घेऊन बरोबर बारीक गोट आपला इथे हा तयार होणार आहे. तर हा गोट तुम्हाला जमण्यासाठी प्रॅक्टिस करावी लागेल अर्थात भरपूर. यानंतर आपण 2.5 बाय 2.5 इंचाचे चौकोनी तुकडे घ्यायचे आहेत आणि ते ट्रँगलमध्ये दुमडून बघा जी आपण डिझाईन बनवलेली आहे ती बनवून घ्यायची आहे. आणि इथे गळ्याच्या बाजूला 1 ते 1.25 इंच मार्क करून घ्यायचं आणि हे जे आपण डिझाईन बनवलेली आहे ट्रँगल करून दोन्ही बाजूचे काठ दुमडून, तर ती आपल्याला इथे ब्लाऊजच्या आपल्या बॅक साईडला व्यवस्थित अरेंज करून घ्यायची आहे. आणि बघा अगदी गळ्याला व्यवस्थित जितके ट्रँगल लागणार आहेत तेवढे तुम्हाला अगोदर तयार करून घ्यायचे आहेत आणि ही डिझाईन आपल्याला अशा पद्धतीने कंप्लीट करून घ्यायची आहे. आणि यावरती टीप दिल्यानंतर आपल्याला वरच्या बाजूला बघा लेस लावून घ्यायची आहे. तर लेस लावत असताना धागा चेंज करायला विसरायचं नाही, फिनिशिंगसाठी खूप महत्त्वाचं आहे हे. आणि यानंतर व्यवस्थित आपल्याला जे आपण टीप मारली होती तिचं जे मार्जिन आहे ते व्यवस्थित या लेस खाली आपल्याला घालवायचं आहे की ज्यामुळे आपली फिनिशिंग खूप छान येईल. आणि यानंतर डबल टीप देऊन घ्यायची आणि डबल टीप देण्या अगोदर जर कुठून आपल्याला बघा बाहेरच्या बाजूला त्या डिझाईनचा पोर्शन दिसत असेल लेसच्या बाहेर तर तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने ही लेस लावून झाली आपली. आणि यानंतर आता आपल्याला बघा 1.25 इंचाचं मोठी स्ट्रीप घ्यायची आहे आणि ती टीप मारून पलटून घ्यायची आणि यानंतर बघा 2-2 इंचाचे असे तुकडे बनवून घ्यायचे आहेत.
तर मी हे करून घेतलेले आहेत. तुम्हाला मी हे कसे बनवायचं हेही सांगितलं. आणि यानंतर आपल्याला मॅनेज करून घ्यायचं आहे की कुठल्या बाजूला किती येतील हे जरा बघून घ्यायचं आणि सेंटरपासून लावायला घ्यायचं की ज्यामुळे आपल्याला हे दोन्ही बाजूला प्रॉपर आपल्या ह्या स्ट्रीप आहेत ह्या लागतील. तर बघा या पद्धतीने आपल्याला थोड्या थोड्या अंतरमध्ये ठेवायचं आहे आणि ह्या स्ट्रीप आहेत ह्या आतल्या बाजूला लावून घ्यायच्या आहेत. तर अशाच दोन्ही बाजूला लावून घ्यायच्या आहेत. तर बघा ही सेम बाजू मी त्या बाजूची तयार करून घेते आणि ही तयार झाल्यानंतर आपल्याला नॉट्स घ्यायचे आहे. पुढे आपल्याला बघा या पद्धतीने पिनच्या साहाय्याने ही नॉट सगळ्या लूप्समधून काढून घ्यायची आहे आणि वरती आपल्याला जेवढी नॉट्स लागणार आहे, समजा एक 15 इंच किंवा एक 10 इंच तेवढी घ्यायची दोन्ही बाजूला आणि कट करून घ्यायची. आणि इथे आपल्याला बघा या पद्धतीने आपली नॉट्स तयार होईल. इथे आपण खाली लटकन लावून ब्लाऊज तयार केलेला आहे. तुम्हाला ही डिझाईन कशी वाटली हे कमेंटमध्ये जरूर सांगा आणि अशाच अजून नवनवीन डिझाईन्स तुम्हाला पाहायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर त्याच्या पुढे जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा की ज्यामुळे अशाच नवनवीन डिझाईन्स तुम्हाला अगदी इझिली बनवून बघून बनवता येतील. अशा दररोज डिझाईन चॅनलवरती अपलोड होत असतात, तेव्हा चॅनलला सबस्क्राईब जरूर करून ठेवा. आणि नॉट्स बनवताना ही ट्रिकसुद्धा नक्की ट्राय करा. पहिल्यांदा एक चौकोनी पीस घ्यायचा, त्याच्यामध्ये मगाशी बघितला त्याप्रमाणे कडेला टीप मारून घेतली आणि त्यातला अर्धाच पोर्शन फक्त पलटवायचा आहे आणि यानंतर तो पहिल्या जिथे आपली नॉट्स होती तिथे फिक्स करून घ्यायचा आणि या पद्धतीने नॉट्स बनवून घ्यायची. तर खूप सोपी पद्धत आहे, एकदा दोनदा बघा, एकदा नाही समजली दोनदा बघा आणि त्या पद्धतीने जरूर ट्राय करा. तर चला ही डिझाईन कशी झाली हे मला कमेंटमध्ये जरूर सांगा आणि अशाच नवनवीन डिझाईन्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत. तोपर्यंत ओम साईराम. काळजी घ्या स्वतःची आणि अशाच अजून डिझाईन्स पाहायचे असतील तर समोर दिलेल्या व्हिडिओवरती क्लिक करा आणि अजून डिझाईन्स बनवून पाहून बनवू शकता. तर चला बाय बाय.